ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
शहाण्णव साली, मी सांगू का सर?
हम्म, हम्म.
शहाण्णव साली कर्ज घेतलेलं होतं.
हम्म. एक लाख
अठ्ठ्याहत्तर हजार रुपये आपण त्याच्यात भरलेले सुद्धा होते.
बर.
आणि दोन हजार चारला त्यांनी एक चेक केला. एक चेक ऍक्च्युली तो चुकीचा आहे.
हम्म.
मग त्याच्यावरती आपण जॉईंट रेसला पण गेलो होतो, पण त्याला जास्त वेळ गेल्यामुळं.
बर. सह्याद्री पतसंस्था कराड यापूर्वी अवसायन अंतिम अवसायन आदेशानं अवसायनात घेण्यात आलेली होती, परंतु आत्ताच रिसेंटली या संस्थेचा अंतिम आदेश रद्द झालेला आहे. त्यामुळे पुन्हा सुनावणी घेऊन त्याच्यावर व्यावसायिक नेमणुकीबाबत किंवा प्रशासक नेमणुकीबाबत तपासून निर्णय घेण्यात येईल. आणि यांच्या तक्रारीच्या बाबतीतही योग्य ती चौकशी करून कायदा आणि नियमाप्रमाणे कार्यवाही करण्याबाबत संबंधिताला निर्देश देण्यात येतील.
त्यांना आवाहन करा.
त्याच्यामुळे त्यांनी उपोषणासारख्या मार्गाचा अवलंब करू नये अशी आम्ही प्रशासनाच्या वतीनं त्यांना आवाहन करत आहोत.
सातारची चवदार ओळख राज पुरोहित. विसावा नाका, पोवई नाका, राजपथ, कदमबाग, सदर बाजार, सातारा. या व्यतिरिक्त आमची कुठेही शाखा नाही.
यादव, सूर्यवंशी माळा, स्टेडियमच्या पूर्वी, कराड.
करा.
काय झाले नेमकं?
स
आमच्या घराला कुलपं लावली त्यांनी. काय पहिल्यांदा लावली ती कोर्टामार्फत आम्हाला त्याचं पोझिशन मिळालं.
सायदुरा.
नाव देखील आमचं लागले प्रॉपर्टीला त्या. आणि परत आणखी त्यांनी कुलपं लावल्यात. कोर्टाचा आदेश नाही, काही नाही. आणि एक इथं पुन्हा नंतर आम्ही पैसे भरायला तयार असताना सुद्धा आमची ती काही घ्यायला तयार नाहीत आणि काही नाहीत. आणि आमच्या घराची कुलपं काही काढायला तयार नाहीत. ते आत्ता सुधीर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले, मी कागद सगळे तुमचे बघून तुम्हाला पंधरा एक दिवसात तुम्हाला याची व्यवस्था करतो.
आम्ही पंधरा दिवसापूर्वीच उपोषणाला बसणार म्हणून आम्ही त्यांना तसं कळवलेलं होतं. नंतर त्यांनी आता आम्ही उपोषणाला बस बसलेलोच आहे आणि आम्हाला त्यांनी सांगितलं की तुम्हाला सगळे पंधरा दिवसात तुम्हाला त्याची आता काय उपोषण मागं घ्या आणि पंधरा दिवसाच्या तुम्हाला ती तुमची काय असेल ती कारवाई आम्ही रितसरी करून देऊ.
नमस्कार, मी अमित यादव कराड शेतकरी संघटनेच्या वतीने मी उषा आनंदराव यादव यांना न्याय देण्यासाठी सुदीर्घ साहेबांच्या इथं आलो होतो. उपोषण आज बसणार होतो आम्ही, ते सुदीर्घ साहेबांनी सांगितलं बसू नका, मी तुम काय असेल ते रितसर पद्धतीने करून देईन.
बसले.
आणि हे करत असताना म्हणजे जे काय पुढं होईल त्याला मी जबाबदार राहीन असं त्यांनी सांगितलेलं आहे. भूमिका आम्ही मग तीव्र आंदोलन करू, उपोषणाला बसू, ही आमची भूमिका राहील त्यांच्या विरोधात. त्यांना पण न्याय देऊ. त्या लोकांना आव्हान, जे ज्यांच्यावरती पतसंस्थेकडून न्याय झालेला आहे त्यांना सुद्धा आम्ही आव्हान करून त्यांना पण आम्ही याच्यात घेऊन त्यांचा त्यांनाही सहकार्य करू. जी कराडला सह्याद्री नागरी सहकारी पतसंस्था म मर्यादित कराड ही आहे, ती पतसंस्था सध्या लिक्विडेशनमध्ये आहे, पण त्या संस संस्थेचा जबरदस्तीनं की पतसंस्था आमच्याच ताब्यात आहे अजून असं चाललेलं आहे. तर ह्याच्यावरती सुद्धा आम्ही कारवाई करण्याचं सुदीर्घ साहेबांना सांगितलेलं आहे आणि ते करतील न करतील त्यासाठी मी आम्ही नंतर पण आणखी उपोषण करू.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.